भिवंडी तालुक्यातील काल्हेर येथील स्वर्गीय छाया एकनाथ पाटील मंगल भवन या ठिकाणी कपिल पाटील फाउंडेशन, भारतीय जनता पार्टी व काल्हेर ग्रामपंचायतच्या वतीने भिवंडीचे लोकप्रिय नेते, माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या पाच मार्च रोजी वाढदिवस असल्याने मंगळवार दिनांक चार मार्च रोजी सकाळी दहा ते दुपारी तीन वाजेपर्यंत मोफत महाआरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले होते. तसेच विविध आजारांवर मोफत उपचार व तपासणीसाठी उपकरण उपलब्ध करण्यात आले होते. या शिबिरात मोठ्या संख्येने नागरिक व महिला सहभागी झाले होते. अपेक्स हॉस्पिटल व चिंतामणी हॉस्पिटल यांच्या या शिबिरात डॉक्टर सहभागी झाले होते. यावेळी ग्रामपंचायतीचे सरपंच मंजुला चौधरी व उपसरपंच देवेंद्र पाटील यांनी ग्रामपंचायतीचे आजी माजी सरपंच व उपसरपंच, सदस्य तसेच डॉक्टर यांना साल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत सन्मान करण्यात आले. यावेळी काल्हेर ग्रामपंचायतीचे आय माजी सरपंच ॲडव्होकेट समीर पाटील यांनी माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब यांना वाढदिवसाच्या पुढील वाटचालीस मनपूर्वक शुभेच्छा दिल्या आहेत.
राज्यमंत्री माननीय नामदार कपिलजी मोरेश्वर पाटील यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून या ठिकाणी भारतीय जनता पार्टी काल्हेर, ग्रामपंचायत काल्हेर यांच्या वतीने आज काल्हेर या ठिकाणी मोफत मेडिकल शिबिर आयोजित केलेले आहे. त्यामध्ये डोळे तपासणी असेल, ई सी जी असेल, अशा विविध मेडिकल सुखसुविधा नागरिकांना या ठिकाणी देण्यात येत आहेत. माननीय कपिलजी पाटील साहेब यांनी त्यांच्या अ, कारकिर्दीमध्ये तसे आज देखील ते जे निस्वार्थपणे आणि लोकोपयोगी जी कामं करतात, त्यांच्या प्रेमाखातर आज हा जो आयोजन केलेला आहे, तर हेच खऱ्या अर्थाने त्यांना दिलेल्या वाढदिवसाच्या शुभेच्छा असतील. आणि आज त्यांचा वाढदिवसानिमित्ताने जो आज आयोजन केलेलं आहे, त्यासाठी जी लोक आलेली आहेत, हेच खरा शुभेच्छा त्यांच्यासाठी असतील, हेच आजच्या दिवशी मला सांगायचं आहे.